अवधूत चिंतन Shreegurudevdatta. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. मागील अध्यायात आपण सद्गुरूंची कृपा झाल्यावर कसा योग्य मार्ग सापडतो ते पाहिले. आज आपण पाहणार आहोत अध्याय 42वा. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला कसे यश मिळते ते पाहूया. चला तर मग आपण पाहूया अध्याय 42वा, विश्वकर्मा आख्यान आणि सायंदेवाला वरदान. श्री गणेशाय नमः. श्री गुरु सायंदेवाला त्वष्टापुत्राची कथा सांगत होते. ते म्हणाले, साधूने त्वष्टापुत्रास काशी क्षेत्रातील पंचक्रोशीत वसलेल्या देवतांचे व लिंगांचे कोणत्या क्रमाने दर्शन घेतले म्हणजे क्षेत्रप्रदक्षिणा पूर्ण होते हे नीट समजावून सांगितले. ते म्हणाले, अशा प्रकारे क्षेत्रप्रदक्षिणा करून पुन्हा विश्वनाथाच्या मंदिरात जावे. तेथे देवासन्मुख उभे राहून पुढील मंत्र म्हणावा. जय विश्वेश विश्वात्म काशीनाथ जगतपते व प्रसादान्मन महादेव कृता क्षेत्रप्रदक्षिणा अनेक जन्म पापाणी कृताणी मम शंकर गतानी पंचक्रोशात्मन कृता लिंग प्रदक्षिणा. त्यानंतर मुक्तिमंडप, स्वर्गमंडप, ऐश्वर्यमंडप, ज्ञानमंडप, मोक्षलक्ष्मी विलास मंडप, आनंद मंडप आणि वैराग्य मंडपात जाऊन त्या मंडपांना वंदन करून यावे. साधूने त्वष्टाकुमारास नित्ययात्रेचा विधी सांगितला. साधू त्वष्टाकुमारास म्हणाला, बाळा, मी सांगितल्याप्रमाणे काशी यात्रा पूर्ण कर. नित्य गुरुदेवांचे स्मरण करीत राहा. भगवान शंकर तुझ्यावर प्रसन्न होतील. बोलणे पूर्ण होता साधू अदृश्य झाले. तेव्हा त्वष्टाकुमार स्वतःचीच विचार करू लागले. गुरुभक्तीने सकल अभिष्ट साध्य होते हे खरे आहे. गुरुप्रसादामुळे भेट झाली. त्यांच्या रूपाने स्वतः विश्वेश्वरच मार्गदर्शन करून गेले. त्यांनी साधूला कृतज्ञतेने नमस्कार केला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे काशी क्षेत्राची यात्रा यथाक्रम पूर्ण केली. तर मी प्रसन्न झालेल्या विश्वनाथाने त्यांना दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. त्वष्टकुमाराने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा विश्वनाथाने तुझ्या गुरुभक्तीने मी तृप्त झालो आहे असे प्रशंसोद्गार काढून त्याला विश्वकर्मा असे नाव दिले. त्याला सर्व विद्यांमध्ये पारंगत करून सृष्टी रचनेचे विलक्षण सामर्थ्य दिले. त्वष्टाच्या त्या पुत्राने काशीमध्ये स्वतःच्या नावाने विश्वकर्मेश्वर लिंग स्थापन केले. तेथून तो गुरुगृही आला. गुरुसाठी घर, गुरुपत्नीसाठी चोळी, गुरुपुत्रासाठी पादुका आणि गुरुकन्यासाठी घरकुल, स्वयंपाकाची भांडी अशा सर्व वस्तू देऊन गुरुला आणि त्याच्या परिवाराला संतुष्ट केले. सर्वांना वंदन केले. तेव्हा गुरुने त्याला दृढ आलिंगन दिले व म्हणाले, बाळा, तू चिरंजीव होशील. तुझी कीर्ती अखंड राहील. तुला अष्टसिद्धी व नवनिधी प्राप्त होतील. तुला कधीही चिंता आणि कष्ट होणार नाही. तू त्रैलोक्यात अद्भुत सृष्टीरचना करशील.
श्रीगुरूंनी सायंदेवाला गुरुभक्तीचा महिमा सांगितला. हे विश्वकर्माचे आख्यान संपूर्ण होता सूर्योदय झाला. सायंदेवाने श्रीगुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला व म्हणाला, गुरुदेव, आपण काशी यात्रेत माझ्याबरोबर हिंडत आहात असे मला स्पष्ट जाणवत होते. हे स्वप्न होते की सत्य? मला काहीच माहीत नाही. आपली लीला मला कशी कळणार? आपण खूप थोर आहात. ते ऐकून श्रीगुरूंनी मंदस्मित केले. त्याने तिथल्या तिथे गुरुवंदनात्मक संस्कृत कवन रचून श्रीगुरूंना ऐकवले आणि तुम्हीच Kashivishwanath आहात असे म्हणून त्यांना वारंवार साष्टांग प्रणिपात केला. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, वत्सा, तू माझा निस्सीम भक्त आहेस, म्हणून मी तुला काशी यात्रा घडवली. तुझ्या 21 पिढ्यांना या यात्रेचे फळ मिळेल. आता याची चाकरी करू नकोस. कुटुंबासह गाणगापुरात येऊन राहा. यापुढे तू माझीच सेवा कर. हे ऐकून सायंदेवाला परमधन्यता वाटली. मठात गेल्यावर श्रीगुरूंनी त्याला निरोप दिला. सायंदेव आनंदाने आपल्या गावी गेला. आपल्या पत्नीला व आपल्या मुलांना गाणगापुरातील समग्र वृत्त सांगितले. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला तो परिवारासह श्रीगुरूंच्या दर्शनास आला. आपल्या 4 मुलांना श्रीगुरूंच्या चरणार्पण घातले. श्रीगुरूंसाठी स्तुतीपर प्रासादिक कवन कानडी भाषेत म्हटले. श्रीगुरूंनी त्या सर्वांचे क्षेमकुशल विचारले आणि सायंदेवाला म्हणाले, तुझा ज्येष्ठ पुत्र नागनाथ हा माझा परमभक्त होईल. हा आयुष्यमान होईल. याला यश, ऐश्वर्य, कीर्ती, संपत्ती, संतती या सर्व गोष्टी प्राप्त होतील. तुला आणखी एक पत्नी असेल, तिला 4 पुत्र होतील, तेही सुखात नांदतील. तुझ्यासाठी यवनांची सेवा करायची नाही, हीच मुख्य आज्ञा आहे. यवनाला नमस्कार जरी केलास तरी तुला मृत्यू होईल. आता संगमावर जाऊन स्नान करून ये. श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे सायंदेव परिवारासह संगमावर गेला. तेथे स्नान केले. अश्वत्थाची विधिपूर्वक पूजा करून ते सर्व मठात परतले. तेव्हा श्रीगुरू सर्वांना उद्देशून म्हणाले, आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी आहे. या दिवशी अनंताचे व्रत केल्याने लोकांचे कल्याण होते. पूर्वी कौंडिन्य ऋषींनी हे व्रत स्वतः आचरले होते. या व्रताचा विधी काय आहे, हे व्रत केल्याने काय पुण्यलाभ होतो, हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो, ऐका. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, श्रीगुरूंनी उपस्थित विप्रवर्गाला अनंत व्रताची जी माहिती सांगितली ती त्यांच्या शब्दात मी तुला सांगतो. येथे आपला 42वा अध्याय समाप्त होत आहे. आता पुढील कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत.